तर नमस्कार मित्रांनो, भरपूर दिवसांनी आपला ब्लॉग येतोय आणि आपले ब्लॉग येतील, येत राहतील आणि कॉमेडी व्हिडिओ पण आपले येत राहतील. तर आत्ता तुम्हाला सांगतो वाजलेत किती, 4:30. आत्ता 4:30 वाजलेले आहेत आणि आईचं काय चाललंय आपण बघू. हां चला.
आईचं दाखव.
तर बघा इकडे मित्रांनो, आई मशीन काम करते, इकडे साडी ठेवली आणि
शिवते बसल्या बसल्या काहीतरी करायचं, बसल्या बसल्या काहीतरी करायचं म्हणून शिवते.
हा काय शिवते.
जुने कपडे फाटलेले उसवलेले शिवते. आमच्या
आई, तुमच्या काही कसे कपडे होते?
पहिले कशावर कपडे शिवायचे का आई?
मशीनवर शिवायचे, पण एकदम साधी.
मशीनी असे होत्या का पहिले?
होत्या ना, अशा मशनी होत्या, पण साधे कपडे, परकर आणि ब्लाऊज, ड्रेस वगैरे पॅन्ट वगैरे काही नव्हतं.
हा बाकी काय एवढं मोठं नव्हतं. मग आता किती घेतात शिवायला बघ की.
मग आता शिलाई किती वाढली आणि परकर ब्लाऊज शिवायला तर असले पॅन्टीने बघायला पण नव्हते,
मग पॅन्टी नव्हत्या,
आणि पहिले लोकांना आवडत पण नव्हतं, अजिबात नाही.
पॅन्ट शर्ट. हा
आमच्या वडिलांना तर जुन्या काळातले होते ना, म्हणजे पूर्वीचे, त्याच्यामुळे त्यांना तर ते
हा. आणि पहिले स्वस्त पण लय होतं ना.
स्वस्त 50 रुपयात पाहिजे असली साडी, आणि परकर तर काय 5 रुपये मीटर कपडा कसला, आत्ता तो 500 रुपये मीटर कपडा असेल.
हा जरा फॅन बंद करतो, फॅन बंद करतो मित्रांनो, जरा कसं आहे आवाज. हा पहिले ते 5 मीटर कपडा किती नाही होता.
पहिला आत्ता 500 रुपयाने कपडा आहे ना, तेव्हा 50नीच असेल.
हा काय बोलतोय
हां, इतकं छान. आम्हाला आमच्या वडिलाची चांगली परिस्थिती होती, मोठे बागायतदार होते दौंड तालुक्यात. पण तेव्हाचा काळ म्हणजे एकदम साधं.
तू? आईचं माहेर, तुझं माहेर जिरेगाव आहे का नाही?
हो,
जिरेगाव आहे दौंड तालुक्यातली.
दौंड तालुक्यात आहे, दौंड तालुक्यात. आणि एकदम ग्रामीण भाग होता माझ्या पहिला
नंबर 1 होते ना दौंड तालुक्यात तुमचं घर.
घर. माझ्या वडिलांचं 300 एकर जमीन होती.
300 एकर.
हा, जनावरं बी भरपूर आणि बैल, शेती बी, पण 300 एकर जमीन असल्यामुळं मोठा बागायतदार होते, एक नंबर. नंतर आम्ही लहान असताना तेव्हा काय कपडे साधीच, मग परिस्थिती चांगली, पण फॅशनेबल कपडे कुठे मिळायचे, अजिबात नाही.
नव्हते फॅशनेबल.
ते परकर झिंपर, कसली तरी चप्पल, कसलं तर दप्तरची पिशवी घ्यायची, अडकायची आणि शाळेत जायचं, पायी जायचं, बस नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. आणि शाळा बी छोटी असायची तेव्हा. पहिले आता आता किती मोठे हायफाय शाळा झाली.
आणि तुझं लग्न कधी झालं मग? पुण्यात कधी आली?
पुण्यात माझं 72 साली लग्न झालं आणि खेडेगावची मी, पण सिटीत दिली मला. आणि नांदाय आले तर नाजूक परिस्थिती होती, पण त्या परिस्थितीला मी अशी सामोरी गेली, म्हणजे मोठ्या बागायतदाराच्या मुलगी असताना सामोरे गेली.
मग तेवढ्याला पाटण देऊन देऊन पुढं पुढं
आईनी लय कामं केलीत मित्रांनो, माहिती आहे का?
आणि लई कामं करून करून
लय एवढी श्रीमंत घराण्यातली होती पण लय कामं केली, आहे का नाही?
हां, सगळी म्हणायची ही मुलगी कशी नांदल एवढ्या बागायतदाराची मुलगी. पण मला जिथून निघायचं होतं, करून दाखवायचं होतं, मग करून दाखवलं. आईबापाच्या मान राखण्यासारखे मोठेपणा घेण्यासाठी तेवढं करून दाखवलं. भाऊ एकच होता, आम्ही 8 जणी बहिणी होतो आणि मोठा बागायतदार. पण आता अगोदर सगळ्यांनीच शेवट होते. त्याच्यावर थोड्या दिवसांनी वडीलला हां शेत
तू सगळ्यात छोटी बहीण आहे काय?
सगळ्यात लहान म्हणजे तुम्ही टोटल किती होते?
लहान
9 जण होते, म्हणजे 9 जण होते
8 जण आणि भाऊ एक 9 जण होतो आम्ही, 9 जण होतो. आणि नंतर एवढी बागायती असून तिथं तळं झालं, मोठं मोठं तळं झालं जिरगावला, आत्ता आहे पण.
तिकडं जिरगावला.
आणि मग माझ्या वडिलांची 60 एकर जमीन गेली. आणि 60 एकर जमीन गेल्या माझ्या वडिलांना धक्का बसला. तो धक्का बसल्यावर ते आजारी पडले. आजारी पडल्यावर भाऊ पण जरा बेफान झाला. नंतर एकटा असून तो माझ्या वडिलांना त्रास देऊ लागला, त्रास देऊ लागला, काय काय करू लागला. माझ्या वडिलांनी ते जीवाला ऊन घेतलं आणि मग ते घराबाहेर काढलं त्याने. माझ्या वडिलांना घराबाहेर काढलं. मग शेवटी एवढं मोठं घर होतं, 15-16 खोल्या होत्या, जुनं माळवाद. आताचं तर ते नाही, आता म्हणतात स्लॅब, ते माळवाद पहिलं. एवढं घर असून त्याला माझ्या वडिलांना बाहेर काढलं.
अरे तो पहिले पहिले जे जमीन होती पहिली, मग ते कसं चालायचं जमिनीचं सगळं?
हो. म्हणजे करायचे ना, 4 गडी होते सालन ठेवलेले, एक जनावर वळायला एक, गाया वळायला एक, बैलांच्यासाठी एक, आणि शेतीत राबायला 4 गडी.
हां हां. आणि पुण्यात मग तू जेव्हा आली, किती साली पुण्यात लग्न झालं तुझं?
आणि
पुण्यात इथं
लग्न 72 साली झाले, 72 साली आले पुण्यात.
72 साली आमच्या घरात आली तू, बरोबर?
हां हां.
मग तेव्हा काय होतं इकडे? इकडे पुणे कसं होतं तेव्हाच?
पुन्हा एवढं साधंच होतं, एवढं काही नव्हतं. पण आता एकदम हायफाय झालंय.
तरी तरी काय काय होतं पुण्यात तरी?
होतं सगळं, पण आपल्या इथं ह्या एरियात तर नव्हतं.
तेच की मग.
इथं नव्हतं काही. आता काही फक्त ही चाळ होती, ह्या बिल्डिंग वगैरे काही नव्हत्या.
आता बिल्डिंग येते,
आत्ता बिल्डिंगी झाल्यात. आणि ते ग्रामीण भागासारखं होतं, अशा एवढ्या वाहन वगैरे काही नव्हतं, काही नव्हतं एवढी.
दुकानं वगैरे काय नाही.
मग बाजारात होते खडकीत, पण इथं काहीच नव्हतं. पण आता एवढ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंगी झाल्या. आणि मग
आणि तुम्हाला काय आणायचं असलं मग कुठून आणायचे तुम्ही? काय
दुकान असायची इथं छोटी, कपड्याला तर खडकीला आणायला जावं लागायचं.
आता बी खडकीतच जातो की आपण,
खडकीला जातो आपण, कपडे दुकान नाही तिथं. आणि मग तसं थोडं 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 काळ बदलत गेला.
कपड्याचे दुकान.
मग मुलाचं मुलीचं लग्न झालं, दिवस पलटी झाले, चांगले दिवस आले, कष्ट बी केलं भरपूर, कष्टाला बियास आलं.
आणि आणि आज यूट्यूबला आहे आपण, आहे का नाही?
मुलगा हां, आणि मुलीचं लग्न झालं, तिचं चांगलं झालं, मुलगा चांगला लाईनीला वगैरे लागला, आपलं सगळं मनासारखं झालं. आता मला दोन नातवंड पण आहे, सून आहे, मुलगा आहे, पती आहेत माझे.
आणि
एकदम सुखी कुटुंब आहे आता सध्या.
आपल्या गावाकडं काय काय सांग बरं जरा.
कुठं?
तळवडीला.
तळवडीत ना? काय
काय काय आलं? काय म्हणती? काय रे?
<laughs> नाही, तळवडीला जमीन आहे की 5-7 एकर जमीन आहे, मोठं घर आहे, चालू बाग आहे ते.
काय मग कशाला?
पण आता सध्या आम्ही थोडं थकल्यामुळं आम्ही आता पुण्याला आहे, नाही तर गावालाच होतो. पण आता 2 वर्ष झालं.
मंदिर बिंदिर आहे आमचं मित्रांनो.
हो, दत्त मंदिर आहे मोठं.
हा, मग हे सांग ना.
हा दत्त मंदिर आहे दारातच, घर बी मोठं स्लॅबचं 2-4 खोल्यात. आणि आता होत नाही म्हणून आता वर्ष 2 वर्ष झालं असेल इकडे.
आता
नाही तर शेती करत होतो आम्ही, सगळं पिकवायचं, गहू, ज्वारी, बाजरी, गहू, हरभरा, सगळं कडधान्य वगैरे थोडंफार पिकायचं.
हा वर्ष वर्ष
एकदम टेन्शन नव्हतं. पण आता होतच नाही म्हणून ह्यांना बी बरं नसतं, मला बी नसतं, मग मुलाला बी टेन्शन यायचं, तो इकडं आम्ही गावाला. म्हणून आता सध्या आम्ही इकडं चालू.
तू आत्याकडं राहते का नाही आपलं? तू या आत्याकडे जायलाच जास्त राहतच नाही. तिच्या इकडे एवढं भारी भारी का नाही तिच्याकडे?
नाही, हां, पण नाही जात. सोयऱ्या माणसाच्या दारात कसं काय जायचं सारखं, चांगलं नाही वाटत.
तसं नाही, पण ती बोलवते तर तू जात नाही तिकडं.
मग नाही
भारी काय काय सांग बरं तिकडे जरा.
तिकडं चांगलं, हां, पाण्यासारखे असं धबधबे वगैरे, डोंगर आहेत मोठे.
तू गेलती की माग? कारजल ब्लॉग बघ, ब्लॉग टाकलेला आहे का नाही आपण?
काढलेलं आहे ना आपण ब्लॉक, हां टाकलेलं आपण धबधबे वगैरे छान.
व्हिडिओ टाकलेला आहे, धबधबे वगैरे सगळे.
ह्याच्या पुढं काही नाही, इथपर्यंत मग आत्तापर्यंत तिकडं लग्न यावं नाते जुनं आहे ते,
आपलं हे झाड लय जुनं आहे का नाही? हे जे उंबराचं झाड आहे ना मित्रांनो बाहेरचं, लय जुनं आहे, है ना?
जुनं आहे ते, जुनं आहे. म्हणजे माझ्या लग्न होऊन आले मी तेव्हा लहान झाड असेल ते, मला वाटतं छोटंसं असन, बरेच वर्ष.
तरी किती साल है ना? आज केवढं मोठं झाड आहे मित्रांनो ते.
आता किती मोठं झालं आहे मग. आता माझ्या लग्नालाच 50 वर्ष होऊन गेली असतील.
आणि ती इथं बिल्डिंग बिल्डिंग तुझ्या पण अगोदरची नाही, 1914,
नाही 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 नाही, ते तिन्ही बिल्डिंग आहेत ना, मी आल्यानंतर झालेलं आहे.
1940 म्हणतोय मी.
ती का ही ना ते जुनी कधीची,
हा, ती 1914 आहे. नावच बिल्डिंगला मित्रांनो 1914 आहे.
हां, ते माझ्या लग्नाच्या अगोदरच होती, जुनीच होत आली होती तेव्हा पण.
तेच की.
मग ते आता तर बंदच पडली, कारण सगळी पडायच्याच ह्याला आलेली ती. आणि हे बाकीच्या बिल्डिंग तर नंतर झालेल्या आहेत.
तर तुझं बालपण कसं होतं?
माझं बालपण एवढं छान गेलं, एवढं आनंदात सुखात.
लय खुशीमध्ये गेलं, एकदम समाधानात. कारण कसं होतं की परिस्थिती चांगली होती आणि सगळ्याच बाबतीत चांगलं होतं.
आणि तेव्हा खेळ कुठले खेळायचे तू?
खेळ फुगडी आणि लंगडी खेळायची. दुसरे खेळ काय अजून काय ते जिबली, जिबली काय म्हणतात, जिबली म्हणजे अशी ती बारीक तुकडा असतो गोल, तो फेकायचा, तो एक खेळ असायचा.
दुसरं काय? काय काय असते जिबली? कपची पाणी आहे म्हणतात ना त्याला.
हा, कपची पान ते पहिलं तसं नव्हते म्हणत.
हा, कपची.
आणि कुठं चल्लस खेळणे, चल्लस साठ ते खेळायचं आणि लय मजा करायची.
चल्लस साठ. हा, चल्लस साठ आम्ही बी अजून पण खेळतो आई बरोबर मित्रांनो. चल्लस साठ.
घर बी मोठं होतं आणि पाहिजे तसं वापरायला सगळं होतं भरपूर.
चोर पारंबा बी खेळायचे ना तुम्ही?
हा, सुरपारंब्या खेळायचं, झाडावर चढायचं.
हा, कसं असतं ते खेळ?
ते खेळ ना, ते लाकडाचा तुकडा घेतात एक आणि ते असं फिरवून फेकून द्यायचा आणि त्या ज्याच्यावर राज्य त्यांनी ते आणायचोवर आपण वर चढायचं झाडावर, सापडायचं नाही.
ते पकडणार कसं मग?
पकड मग बक्की कसा खेळ होता तो, वेगळाच खेळ होता पहिला.
वेगळा खेळ. कवर बिटिंगल का रे? कवर बिटिंगल.
हा, खवर. हा, आणि चांगलं एकदम आनंदात दिवस गेलेले. ते कधी कधी आठवण येते की ह्याला असंच बालपण राहिलं असतं, तसंच राहिलं असतं तर किती खुश आनंदात असते, सगळ्याच गोष्टी समाधानात वाटल्या असत्या असं वाटतं कधी कधी. कपडा कसला छान छान कपडे असायचे, डागडुग बी असायचे, पैसा पाणी होता त्याच्यामुळे डाग पण असायचे.
स्वस्त होतं तेव्हा सोनं आहे का?
स्वस्त होतं. माझ्या लग्नासाठी तर 100 रुपये तोळा होतं.
100 रुपये त्यावेळेस.
100 रुपये तोळा. तरी पण माझ्या गळ्यात असं त्याला चप्पल हार म्हणायचे तो होता, आणि पायात पट्ट्या, आणि त्याच्यावर ते जुना डाग आहे तोडं म्हणून असे जाड जाड असायचे आणि गोल रिंगसारखं ते
आणि तेव्हा बिस्किट बी एकच होतं ना, पार्ले फक्त.
पार्लेच बिस्किट, दुसरं पार्लेच होतं.
तुझ्या लहानपणापासून पार्ले ना?
आणि ते पार्लेच खायची ना मी लहानपणी, ते आत्ता पण मला पार्लेच आवडतं.
पार्लेच खाती. आम्ही एवढं एवढं भारी भारी बिस्किट खातो मित्रांनो, पण हे पार्लेच आवडतं यांना.
ते पार्लेच आवडतं मला, कारण ते पहिलं तेच बिस्किट होतं.
हम्म.
शाळेत जरी गेलं तरी आईकडे काय पैसे नसायचे एवढे. माझ्या वडिलांच्या हातात सगळं कारभार होतं, पैसा पाणी. पण आईला म्हटलं ना मला काय खायला पाहिजे, मला पैसे दे, असं ते म्हणायचे पैसे नाही. मग त्या पिशवी तेवढी पिशवी घ्यायची बारकी, त्यात आईने ज्वारी द्यायची 2 किलो, ती पिशवीत टाकायची. दप्तर तरी कुठलं आले असले कसले तरी पिशवी अडकायची आणि पळत पळत शाळेत जायचं.
हम्म.
मग ती दुकानात द्यायची आणि त्याचं काय घ्यायचं, पार्ले बिस्किटचा पुडा. आणि गोळ्या कसल्या तरी होत्या पेपरमिंटच्या, त्या गोळ्या मिळायच्या.
पेपर
आता नाही येते गोळ्या, ती तोंडात टाकली की विरघळून जाते, ते बघायला पण नाही मिळणार.
नाही आता बघाय बी नाही.
आणि फुटाणे आणि पार्ले बिस्किट हेच खाणं.
ते घ्यायचं आणि खायचं, दुसरं खाणं नाहीच. पण खेळ बीळ छान असायचे शाळेत. सातवीपर्यंत शाळा झालेली माझी पूर्वीची. तेव्हा शाळा पण नव्हती जास्त गावात, लांब होतं गावापासून माझ्या वडिलांचं घर, त्याच्यामुळे एवढं लांब कोण पाठवणार आहे.
लांब होतं.
सातवीपर्यंत होती तिथं, सातवीपर्यंत केले. परत आठवीला जायचं म्हटलं तर 3-4 किलोमीटर होतं, कोण पाठवणार. पूर्वीच्या लोकांना कसं त्यांची आपलीच बुद्धी असायची ना की आता ही मुलगी एवढी झाली, 14 वर्षाची, 15 वर्षाची झाली, एवढ्या लांब कशी पाठवायची, कशी जाणार, जमाना कसा आहे काय असं वाटायचं त्या लोकांना, म्हणून पाठवत नव्हते लांब. आताचे पुण्याला जाईल शाळेला, पुण्याला हां, हडपसरला जातील, लोणीला जातील, पुण्यात जातील, कुठं कुठं जातात.
आता काय जवळ झाले सगळे.
पहिली लोक जुने रोडची होती ना, त्यांचं हे बी कमीच असायचं ना. आताच्या नजर मेलेल्या फिरून आणि जसं जसे दिवस पालटले तसं तसं माणसाची बुद्धीत बी फरक पडतो, हुशारपणा पण येतो, सगळंच फरक होतो. मित्रांनो, असं माझं बालपण गेलेलं आहे.